केंद्र सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. विरोधकांना बैठकीचं निमंत्रण सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि यामध्ये नेमकं कोण उपस्थित राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पावसाळी अधिवेशनापूर्वी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होते आणि त्याआधी ही महत्त्वाची बैठक पार पडते. 23 जुलैला अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. अधिवेशनापूर्वी केंद्र सरकारनं ही महत्त्वाची सर्वपक्षीयांची बैठक बोलावल्याची माहिती मिळते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे, त्याआधीही केंद्र सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावलेली आहे. नेमकं काय घडण्याची शक्यता आहे बैठकीमध्ये?
केंद्र सरकारचं हे फुल फ्लेज असं पहिलंच अधिवेशन आहे. मोदी सरकार जेव्हा सत्तेत आलेलं आहे तिसऱ्यांदा आणि एनडीएच्या मदतीने सरकार सत्तेत आलं असल्यामुळं आपण या अगोदरचं देखील अधिवेशन पाहिलं होतं. त्या दरम्यान विरोधकांनी आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आता या अधिवेशनामध्ये सर्व पक्षांची एक बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि त्यांचे मुद्दे नक्की काय आहेत, म्हणणं नक्की काय आहे हे समजून घेऊन सरकार हे अधिवेशन शांततेत पार पाडण्यासाठी प्रयत्न करणार आहे. या अधिवेशनामध्ये जर आपण पाहिलं तर 23 जुलैला अर्थसंकल्प सादर करणार आहेत देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि या अर्थसंकल्पावरती चर्चा होणार आहे. 22 जुलै पासून 12 ऑगस्ट पर्यंत हे अधिवेशन चालणार आहे आणि या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प सादर केला जाणार असल्यामुळे विरोधकांच्या नक्की काय म्हणणं आहे, त्यांच्या काय मागण्या आहेत हे जाणून घेण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये आता नक्की विरोधक नक्की कोणते मुद्दे मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो नक्की शिवाजी, आजच्या बैठकीत नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.